हॅलो श्री स्वामी समर्थ फ्रेंड्स, तर हे आहे माझं हॉस्पिटल, म्हणजे ICU आहे हे. तर माझी ड्युटी ICUला चालू आहे, तर नाईट शिफ्ट चालू आहे, तुम्हाला माहीतच आहे. आणि व्लॉगमध्ये मी पण सांगितलेलं आहे. तर 2-3 दिवस झालं मी व्लॉग पण नाही टाकलेला, कारण तब्येत थोडीशी खराब असल्यामुळे काही करू पण वाटत नाही आहे. तर मग माझी नाईट शिफ्ट झाली आणि मग मी निघालते घराकडे. तर ॲटोमध्ये वगैरे बसले, तर त्याच्या काकांना काहीतरी काम होतं म्हणून ते 5 मिनटं उतरले होते ॲटोतून. आणि मग नंतर मी घरी गेले, सगळं काही आवरलं. तर हे माझ्या घराच्या आजूबाजूचा परिसर आहे, तुम्हाला दिसतच आहे. तर मग दीदी पण मला म्हणली होती की आता गुरुकुलला ये आणि दीदीच्या घराची वास्तुशांती आहे, त्याच्यामुळं मग थोडंसं तयारी पण करायची होती. ती इकडं शिफ्ट होणार आहे दीदी. तर माझी गॅलरी आहे ती वरती. आणि हे बघा, हे आमच्या आजूबाजूचा परिसर, हे मंदिर आहे समोर आणि मस्त आहे एकदम परिसर पण आमच्या आजूबाजूचा. तर सगळं काम वगैरे आवरून मग मी तिकडे निघाले. आणि हा आहे आजच्या दिवसाचा व्हिडिओ. तर घरी आले, मग सगळं काही आवरून वगैरे घेतलं आणि सगळी स्वच्छता पण केली घराची, फक्त घड्या वगैरे घालायच्या राहिल्या होत्या कपड्यांच्या. आणि बघा, हे असं मी सगळं काही आवरलेलं आहे घर. आणि हे माझं मला खूप आवडतात मोरपीस, असं घरामध्ये वगैरे लावायला खूप मस्त वाटतात आणि त्याने पॉझिटिव्ह एनर्जी पण येते. तर बघा, बघू शकता तुम्ही, सगळं काही आवरलेलं आहे मी. फक्त आता देवाला आता 6 वाजलेले आहेत सायंकाळचे. तर मी देवाला दिवा वगैरे लावणार होते. आता म्हणलं सर्वात प्रथम तर कपडे वगैरे बाहेरचे काढून घ्यावेत म्हणलं. तर मी सर्व कपडे वगैरे बाहेरचे घेतले आणि घरामध्ये आणून ठेवले. आणि बघा, हे आमच्या आजूबाजूचा हा परिसर आहे. तर हे द्राक्षाची बाग तुम्हाला मागच्या पण व्लॉगमध्ये दाखवलेली होती. तर किती सुंदर परिसर आहे ना. तर मी नंतर कपड्याच्या घड्या वगैरे तशा साईडला राहू दिल्या आणि अगोदर म्हणलं भांडे घासून घ्यावेत. मग भांडे वगैरे सगळे घासून घेतले आणि भांडे घासल्याच्या नंतर फ्रेश वगैरे झाले आणि नंतर देवाला म्हणलं आता देवाला दिवा वगैरे लावून घ्यावा म्हणलं. तर तशीच तयारी मी करत होते. तर बघा, हे माझं मंदिर आहे लग्नात दिलेलं. तर आज सकाळीच मी ह्याचं कपडे म्हणजे घरातील ते जे आहे ते पीस वगैरे टाकले मध्ये, कारण असंच देव ठेवून असतात म्हणतात ना, तर माझ्याकडे पीसच नव्हतं, मग दीदीकडून घेऊन आले. तर बघा, मी अशी पूजा केली होती, कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मी भांडे वगैरे सगळं स्वच्छ करून, गॅस वगैरे, किचन वाटा वगैरे सगळं स्वच्छ करून म्हणलं आता थोडासा चहा वगैरे घ्यावा, कारण मूड खूप खराब झालेला आहे. कारण रात्री मला झोप नसल्यामुळे आज दिवसभर मी झोप घेतली, त्याच्यामुळं थोडं फ्रेश वाटत नव्हतं, म्हणून मग मी चहा पण बनवला. तर मला चहा काही एवढा काही आवडत नाही, पण तरी पण फ्रेश वगैरे होण्यासाठी मी घेते थोडासा चहा. तर बघा, मग मी एकटीसाठी चहा पण बनवलेला आहे आणि चहा पण कसा दिसत आहे ते पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही सांगा, तुम्ही जर कोण तुमच्यापैकी कोणी जर नाईट शिफ्ट वगैरे करत असेल तर कसा दिवस जातो हे तुम्ही पण मला कमेंट.